नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. वेरूळ येथे श्रावण सोमवार निमित्त भाविकांची गर्दी. श्री क्षेत्र वेरूळ हे बारावे ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. श्रावण महिना हिंदू धर्मामध्ये पवित्र महिना मानला जातो, म्हणून प्रत्येक सोमवारी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येतात. शिस्तीत दर्शन व्हावे म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील S P doctor Vinay Kumar Rathod व एस पी सौ अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली खुलताबाद पोलीस स्टेशनचे P I Dhananjay Farate, A P I Dinkar More, P S I Pandhare, Ganesh Jhalwar, Rajesh Milind More, Ramteke, Pramod Salve, Ankush Sarode, Yogesh Tathe, Premshiv Jadhav यांच्यासह तीनशे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त बजावला. सोमवारमुळे वेरूळ या तीर्थस्थानाला वेगळेपण स्वरूप आलेले असते. तसेच विश्वस्त मंडळ या ठिकाणी होते. U C N news L V Pawar reporter यांनी दिलेला वृत्तांत.
नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नापूर तालुक्यातील वेरूळ या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आज श्रावण सोमवार निमित्त अ, अ, मोठी या- यात्रा भरलेली आहे आणि प्रत्येक सोमवारला या ठिकाणी महादेवाचे अ, आपलं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग या ठिकाणी असल्यामुळं या पूर्ण भारतातूनच या ठिकाणी लोक दर्शनासाठी येतात. आपल्यासोबत अ, बरेचसे आपले अ, स्थानिकचे नागरिक सुद्धा आहे. या मंदिराबद्दल काय माहिती आहे, याचं महत्व काय आहे, हेच आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव राजेंद्र त्र्यंबकराव कौशिके.
या, या मंदिराबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
मी घृष्णेश्वर मंदिराचा पुजारी आहे.
हा,
घृष्णेश्वर मंदिर हे बारावं ज्योतिर्लिंग आहे. आपल्या भारतात बारा ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी हे शेवटचं ज्योतिर्लिंग आहे. आणि आपल्या मराठवाड्याच्या वाटेला तीन ज्योतिर्लिंग आणि महाराष्ट्राच्या वाटेला पाच ज्योतिर्लिंग आलेले आहेत. त्यापैकी हे घृष्णेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात आहे. ह्या ज्योतिर्लिंगाची विशेषता म्हणजे घृष्णेच्या तपश्चर्येने प्रत्यक्ष शंकराला त्यांनी इथं प्रगट केलं, त्यामुळं ह्या ज्योतिर्लिंगाचं नाव घृष्णेश्वर आहे. आणि बाकी ज्योतिर्लिंगापेक्षा या ठिकाणी आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा ही जाणवते. इथं स्त्रियांना सुद्धा प्रवेश आहे. बाकी बऱ्याच शिवलिंगाला, ज्योतिर्लिंगाला स्त्रियांना प्रवेश नसतो, पण घृष्णेशा तपश्चर्येने हे ज्योतिर्लिंग प्रगट झालं म्हणून इथे स्त्रियांना प्रथम प्राधान्य दिलं जातं.
या ठिकाणी श्रावण सोमवार निमित्तच लोक का येतात?
श्रावण हा प्रत्यक्ष शंकराचा महिना महिना आहे. प्रत्यक्ष जलधारा या शंकरावर विराजमान असतात. जलधारा शिवप्रिया हा असा श्लोक मंत्रात आलेला आहे. तर श्रावण मासामध्ये प्रत्येक ज्योतिर्लिंगाची यात्रा ही सर्वांसाठी आल्हाददायक व वंदनीय असते. तसंच म्हणून या ज्योतिर्लिंगाला या श्रावण मासामध्ये असंख्य भाविक हे येत असतात.
कोणत्या कोणत्या ठिकाणाहून या ठिकाणी येता येतात असं सांगू शकता?
भारतातून काय प्र-, परदेशातून सुद्धा भाविक इथं येतात.
या ठिकाणी परदेशातून सुद्धा भाविक येतात आणि विशेष म्हणजे जगप्रसिद्ध वेरूळ लेणी सुद्धा या ठिकाणी आहे आणि भोसले महाराजांची गडी सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे सुद्धा या वेरूळ गावाला प्राचीन महत्त्व सुद्धा असल्यामुळं श्री घृष्णेश्वर मंदिराचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. शासनाचे पोलीस कर्मचारी सुद्धा आज या ठिकाणी बंदोबस्ताला आलेले आहेत. यू सी एन न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.